नमस्कार मैत्रिणींना, Rashmicha Tadka या चॅनेलवर तुमचे खूप खूप स्वागत. दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. ही diwali तुम्हाला खूप आनंदाची, आरोग्याची, भरभराटीची जावो. आज आपण आता शेव करणार आहे. मैत्रिणींनो, ह्या दिवाळीला तुम्ही ही शेव कराच. घरातले इतके खुश होतील ना, बाहेरची शेव ते आणणारच नाही, घरीच कर म्हणणार. बघा, खुसखुशीत, खमंग, एकदम छान. तुम्ही विकत आणूच नका. चला आपण शेव करायला जाऊ. lasun shev करण्यासाठी लागणारे साहित्य. मी अर्धा किलो पीठ घेतलं आणि हे पीठ विकतचं घेतलं. विकतचं पीठ जरासं बारीक असतं, घरचं जरा जाड असतं. बारीक पीठ असल्याने शेव छान होती म्हणून बारीक घेतलं. मीठ, लाल तिखट, हळद, जिरे, तांदळाचं पीठ, ओवा आणि पंचवीस तीस पाकळ्या लसणाच्या आणि पाच चमचे तेल घेतलं मी. हे besan पीठ मी चाळून घेतलंय चांगलं, बारा चाळणीने चाळून घ्या. आणि पा चार अर्धा किलोला पा एक वाटीला थोडं एक चमचा कमी हे तांदळाचं पीठ टाकायचं, कारण ह्याच्यामुळं शेव कुरकुरीत आणि दोन महिने टिकणारे, अशी खुसखुशीत शेव होणारी, म्हणून थोडं तांदळाचं पीठ हे टाकायचंच. हा सिक्रेट पदार्थ आहे. आणि आता आपले चार आणि पाच पाच वाटे ह्या झाल्या, त्यामुळं वाटीनी मोजलं मोजलं तर वजनाने अर्धा किलो आहे पीठ, पण ह्या वाटीनी चार वाटे आणि हे पीठ एक असं, म्हणून पाच चमचे मी तेल घेतलं. आणि हे तेल गरम कडकडीत टाकायचं. तेल गरम होतंय ना, तर आपण काय करू, एक वाटण वाटून घेऊ. ह्या पंचवीस तीस पाकळ्या लसणाच्या, lasun shev सुंदर लागणार बघा. हे दोन चमचे जिरे आणि हे दोन चमचे ओवा, हे मिश्रण बारीक करायचं. पहिल्यांदा बारीकच करू, नंतर पाणी घालू. तेल आपलं कडकडीत उकळलंय असं आहे बघा, पिठावर सगळीकडे घालायचं आणि चोळून घ्यायचं चांगलं. हे बघा, अशा वाफा आली पाहिजे, म्हणजे शेव सुद्धा कुरकुरीत होती. आणि तेल म्हणलंय तेवढंच टाका, तेल जास्त टाकलं ना तर तेलकट होईल शेव शेव.
हे माप बरोबर आहे अगदी. आणि सगळीकडं चमच्यानेच हलवा, नाहीतर गरम आहे ना तेल. कोरडे मसाले टाकून घेऊ. हळद, हळद थोडी टाकायची, नाही तर काय होतं, कलर बदलतो, करपली जाते. लाल तिखट, तिखट तुमच्या चवीनुसार टाका, जास्त तिखट पाहिजे असेल अजून तिखट टाका. आणि चवीनुसार मीठ. आणि एकसारखं असं घालून घ्यायचं. आता हे वाटलेलं वाटण आहे की नाही ते आता आपण गाळून घ्यायचं. हे असंच आपण टाकलं ना तर साच्यामधून शेव पडणार नाही, अजिबात पडणार नाही. त्यामुळं हे वाटण गाळूनच घ्यायचं आणि हे गाळलेलं पाणी पिठामध्ये टाकायचं. हे बघा, हे आता वाटीभर पाणी निघालं, वाटणाचं गाळून घेतलं ते. हे हळूहळू टाकायचं. अशी पिठाची कन्सिस्टन्सी पाहिजे बघा. साचा घेतलाय आणि ह्यामध्ये दोन प्रकारचे असतात ताटले, एकदम बारीक पण असते नी एक म्हणजे अजून जाड असते. मी ही मध्यम घेतली, मोठी जाड नाही. त्याला आपण सगळीकडनं तेल लावायचं, म्हणजे पीठ चिकटत नाही. आणि साच्याला पण आतून तेल लावून घ्यायचं चांगलं. आणि साचा असा आतून पोकळ भरायचा नाही, आधी कडेने घालून घ्यायची आणि मग मध्ये यायचं. दोन वेळे चांगले घालायचे कडेने. हे शेवमध्ये काही बिघडण्याचं काही कारण नसतं. अशी छान झाली. एकदा पलटून घ्यायची अशी, लगेच होती शेव, काही वेळ लागत नाही.
ह्या दिवाळीला तुम्ही ही शेव करून बघा, मला कमेंट करा, शेअर करायला तर अजिबात विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, पण ही शेव मात्र नक्की करा, कारण पहिल्या दिवाळीचा पदार्थ गोड झालं की आपल्याला तिखट पाहिजेच. आणि पलटी करायला एखादा कालथा, छोटासा जारा, हे बघा दोन्हीकडनं घ्या, म्हणजे ही दोन महिने शेव अगदी कुरकुरीत राहणार. आपण ह्यात सोडा अजिबात घातला नाही. कोणी कोणी सोडा घालतं, सोडा नाही घालायचा. हे बघा किती सुंदर आहे ना, आणि कुरकुरीत राहणार. अशा तऱ्हेने आपली खमंग खुसखुशीत शेव तयार झाली. ह्या दिवाळीला करूनच बघा, कमेंट करा, शेअर करायला तर अजिबात विसरू नका. बेल आयकॉनचं बटन दाबा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, पण नक्की करा हां. Bye bye. अशा तऱ्हेने आपली खमंग खुसखुशीत शेवई झाली.